येडूर टेक येथे घोडा व बैलगाडी शर्यतीत कटगेरीच्या वीराप्पा कळवी यांनी मारली बाजी. येडूर टेक येथील डेंजर बॉयज व श्री युवक गजानन मंडळ यांच्या वतीनं गणेश चतुर्थीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या जनरल घोडा व बैलगाडी शर्यतीत कटगेरीच्या वीराप्पा कळवी यांनी प्रथम क्रमांकाचं 10,000 रुपयांचं बक्षीस पटकावलंय. ढवळीच्या ऋषी अकिवाटे यांनी 7,000 रुपयाचं द्वितीय क्रमांकाचं बक्षीस पटकावलं, तर चंदूर टेकच्या अप्पू लाटकर यांनी येथे तृतीय क्रमांकाचं 5,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं. जनरल घोडागाडी शर्यतीत लगमान्ना यांना प्रथम क्रमांकाचं 10,000 रुपयाचं बक्षीस पटकावलं, तर राहुल मोरे यांनी द्वितीय क्रमांकाचं 7,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं. आरगच्या राजू सुमित यांनी 5,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं. नवतर जनरल घोडागाडी शर्यतीत आलासच्या अशोक यांनी प्रथम क्रमांकाचं 7,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं, तर सांगलीच्या अक्षय टॅलेंट यांनी द्वितीय क्रमांकाचं 5,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं. बोरगावच्या अनिकेत मनावर यांनी तृतीय क्रमांकाचं 3,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं. बिनदाते बैल व घोडा शर्यतीत शडीशेळच्या जितू नाईक यांनी प्रथम, ढवळीच्या गणेश देवकरे यांनी द्वितीय, तर शिवनाकवाडीच्या ओंकार पुजारी यांनी तृतीय क्रमांकासह अनुक्रमे 5,000, 3,000, 2,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं. टांगा घोडागाडी शर्यतीत लगमाना स्वीटी यांनी प्रथम क्रमांक, अक्षय टॅलेंट यांनी द्वितीय, तर पांगूर पका यांनी तृतीय क्रमांकासह 5,000, 3,000, 2,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं. नवीन नवतर व जनरल हलकड गटातील घोडागाडी शर्यतीत राकेश अमनगी यांनी प्रथम, कुपवाडच्या दादू हजारी यांनी द्वितीय, तर निपनाळ हिरा यांनी तृतीय क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. त्यांना अनुक्रमे 5,000, 3,000, 2,000 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. यावेळी असंख्य शर्यत शौकीनांनी बघण्यासाठी हजेरी लावली होती. शर्यतीनंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला.